नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सोलार पंप म्हणजेच सोलार पंप याचा सेल्फ सर्वे कसा करायचा संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत स्टेप बाय स्टेप. तर मित्रांनो, नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करायला विसरू नका. ज्यांचं पण पेमेंटचं ऑप्शन आलं आहे त्यांना सेल्फ कर सेल्फ सर्वे करणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, ह्याच्यासाठी एक आपल्याला गुगल प्लेमध्ये जायचं आहे. मित्रांनो, गुगल प्लेमध्ये बघू आपण आता त्याची स्टेप बाय स्टेप माहिती घेऊ. तर मित्रांनो, गुगल प्लेमध्ये जायचं आहे. तर मित्रांनो, हे बघू शकता तुमच्या गुगल प्लेमध्ये यायचं तुम्हाला गुगल प्ले स्टोर्स ह्याच्यामध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला महावितरण बेनिफिशरीचं एक ॲप्स आहे, महावितरण बेनिफिशरी. हे तुमच्यासमोर हे बघू शकता महावितरण बेनिफिशरी हे तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इथे हे तीस एम बीचं ॲप्स आहे मित्रांनो, हे इन्स्टॉल करून घ्या आणि बघू शकता. तर मित्रांनो, हे तीस एम बीचं ॲप्स याला डाउनलोड करून घ्या तुमच्या मोबाईलमध्ये. हे बघू शकता अशा प्रकारे हे डाउनलोड करून घ्या. डाउनलोड झाल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला हे ओपन करून घ्यायचं आहे महावितरण बेनिफिशरी ॲप्स. इथे नेक्स्टवरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. हे बघू शकता कुसुम सोलार पंप योजनेचं इथे सर्वेसाठी आहे. इथे वाईल युजिंग ॲपसाठी तुम्हाला इथे लोकेशन विचारत आहे. तर लोकेशन मित्रांनो इथे तुम्हाला ऑन करायचं आहे वाईल युजिंग ॲप्स. इथे सेल्फ सर्वे करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला इथे लोकेशन ऑन करणे इथे गर गरजेचं आहे. वाईल युजिंग ॲप्स इथे तुम्हाला हे फोटो इथे सगळं अलाव करून द्यायचं आहे. बेनिफिशरी ॲक्सेस फोटोज ह्याला पण अलाव करायचं आहे. तर मित्रांनो, beneficiary log in enter your mobile number. तर इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर एंटर करून घ्यायचा आहे. तुमचा दहा अंकी मोबाईल नंबर जो पण आहे तो इथे एंटर करा. एंटर केल्याच्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला प्रायव्हसी पॉलिसी क्लिक करून तुम्हाला या बाणावरती क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो थोडा इथे वेळ वेळ घेईल आणि तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. तर मित्रांनो ते ओ टी पी आलेला तुम्हाला इथे एंटर करून घ्यायचा आहे. जो पण ओ टी पी आलेला आहे तुमच्या मोबाईलवरती तो इथे एंटर करून घ्या आणि व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करा. तर मित्रांनो, व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर एक असा सर्व असे असे ऑप्शन येऊन जातील. इथे बघू शकता application details, system details, R M S A data sync आणि पंप कंट्रोल सर्व असे इथं तुमच्यासमोर एक इन्फॉर्मेशन येऊन जाईल. तर इथे तुम्हाला तुमची भाषा सिलेक्ट करायची आहे. तर इथे तुम्हाला मराठी भाषा करायचं आणि अर्ज तपशीलवरती तुम्हाला क्लिक क्लिक करायचं आहे. तर इथे तुमचा संपूर्ण माहिती इथे येऊन जाईल. अर्ज नाव, अर्ज मोबाईल नंबर, पत्ता, संपूर्ण माहिती, आधार नंबर, पंप क्षमता, देय रक्कम तुमची किती, तुमची सर्व पंप क्षमता इथे बघू शकता तीन, कास्ट, आधार नंबर, संपूर्ण माहिती इथे आणि नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. तर इथे क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला नेटवर्क उपलब्ध आहे का, तुमच्याकडे जे पण नेटवर्क उपलब्ध आहे तुमच्या शेतामध्ये, तर इथे होय करायचं आहे. हे बघू शकता, नसेल तर तुम्हाला इथे नाही करायचं आहे. शक्यता तुम्हाला इथे होयच करून ठेवायचं आहे. तर हे बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. होय केल्याच्यानंतर मित्रांनो तुमचे उपलब्ध नेटवर्क विचारले जाईल, ते कोणते उपलब्ध नेटवर्क आहे तुमच्या शेतामध्ये, V I, Jio, B S N L जे पण असेल त्याला तुम्हाला इथे टिक करायचं आहे. टिक केल्याच्यानंतर इथे ठीक आहे वरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे वरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला खाली एक ऑप्शन दिसेल, तिथे मी यापूर्वी अटल मुख्यमंत्री सोल सौर पंप योजना मेडा कुसुम सोलार पंपाचा तुम्ही घेतला असेल तर होय किंवा नाही ते तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो खाली एक ऑप्शन दिलेलं आहे, तुमचा सिंचन स्रोत इथे विचारलं आहे, कोणता आहे तुमचा सिंचन स्रोत कशाचा आहे तुमच्याकडे, ते ऑप्शन तुम्हाला इथे खाली बघू शकता कशाचा आहे ते तुम्हाला इथे विचारलं असेल, तिथे पण तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे. तर इथे तुमचं होय करायचं आहे. तुमच्या नावावर इथे विचारलं आहे वीज कनेक्शन आहे का, तर इथे होय असेल तर होय, नसेल तर नाही असं क्लिक करायचं आहे. असं क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो खाली आल्याच्यानंतर तुम्हाला अपलोड साईट फोटोज, तुमच्या जे शेतामध्ये तुम्ही सध्या जिथं आहेत तिथले तुम्हाला इथे मित्रांनो इथे तुमचे फोटो इथे तुम्हाला अपलोड करून घ्यायचे आहे. तर वास्तविक पंप साईट स्था स्थानावर फोटो क्लिक केला पाहिजे, अन्यथा तुमचे फॉर्म इथे नाकारला जाणार आहे. जिथे तुमच्या शेतामध्ये तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे, जिथल्या जिथल्या शेतामध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे तिथल्या शेतातलाच तुम्हाला इथे फोटो लागणार आहे आणि तुमचं ह्या टायमाला तुमचं लोकेशन पण ऑन असलं गरजेचं आहे. हे बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इथे एक फोटो तुमचा घ्यायचा आहे. तुमच्या जिथं तुमचा बोर आहे तिथलाच तुम्हाला इथे फोटो लागणार आहे. हे बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला एक फोटो तुमचा अपलोड करून घ्यायचा आहे. हे बघू शकता आणि तिथे अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा सिंचन स्रोत फोटो एक घ्यायचा आहे. तुमचा जो बोर आहे तिथला एक तुम्हाला इथे एक फोटो घेऊन अपलोड करून द्यायचा आहे. हे बघू शकता अशा प्रकारे आणि तिथे अपलोडवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला ह्याची साईज कमी जास्त पण करू शकता, ॲडजस्ट करून तुम्हाला इथे अपलोड करून द्यायचं आहे.
त्याच्यानंतर मित्रांनो तुमच्या जी जी पण जमीन आहे तिथला पण एक फोटो तुम्हाला इथे अपलोड करून द्यायचा आहे. तुमची जी जमिनीमध्ये जिथं तुम्हाला सोलर पंप बसवायचा आहे तिथलाच तुम्हाला इथे एक हा सेल्फ सर्वेचा एक फोटो तुम्हाला अपलोड करून द्यायचा आहे. ते बघू शकता अशा प्रकारे तुम्ही सर्व तुमचे फोटोज इथे अपलोड करू शकणार आहात. असं केल्याच्यानंतर मित्रांनो इथे इथे तुमची एक खाली एक साईन करायची आहे, तुम्हाला इथे सिग्नेचर करायची आहे. हे बघू शकता अशा प्रकारे एक सिग्नेचर करा. तुमची मराठी इंग्रजी काही जी पण सिग्नेचर असेल सिग्नेचर करायची आणि तुम्हाला इथे जतन करावरती क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला जर सिग्नेचर बरोबर येत नसेल तर इथे साफ करा एक असं ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही सिग्नेचर पुन्हा पण टाकू शकता. तर हे बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला आणि प्रस्ताव करणे यावरती क्लिक करायचं आहे आणि ठीक आहे यावरती क्लिक करा. आणि अशा प्रकारे मित्रांनो तुमचं सर्व सेल्फ सर्वे अशा प्रकारे तुमचा कंप्लीट सक्सेसफुली होऊन जाईल. हे बघू शकता ॲप सक्सेसफुली तुमचं सेल्फ सर्वे झालेला आहे असं ऑप्शन तुम्हाला इथे दिसून येईल. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.